नमस्कार मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता यामध्ये मित्रांनो, ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत आणि ज्या महिलांचे लाभ बंद झालेले आहेत अशा महिलांसाठी एक आनंदाची बातमी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, अशा या ज्या लाभार्थ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. तर या संदर्भात महिला व बाल विकास विभागाने या संदर्भात अपात्र लाभार्थ्यांना महत्त्वाचे आवाहन केलेले आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय आहे. तर काय आहे यामध्ये, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या आणि लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, जे अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणी आहेत आणि ज्यांचा लाभ लाभ मिळणे बंद झालेले आहे अशा महिलांसाठी एक दिलासादायक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुढे पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या आणि लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. तर पुढे पाहू शकता की महिला व बालविकास विभागाने या संदर्भात अपात्र लाभार्थ्यांना महत्त्वाचे आवाहन केलेले आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ज्या अपात्र ठरलेल्या आहेत त्यांच्यासाठी एक दिलासादायक अपडेट आहे की यामध्ये पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी शासन स्तरावर नियमित पडताळणी केली जात आहे. या पडताळणीत अनेक अपात्र लाभार्थी योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आलेले आहे. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांनीही योजनेचा लाभ घेतल्याची बाब समोर आलेली आहे. यानंतर अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना दिले जाणारा योजनेचा लाभ थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे एकाच वेळी मोठ्या संख्येने लाभार्थी अपात्र ठरवण्यात आल्याने नाराजीचा सूर होता. आता मात्र अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांना शेवटची संधी देण्यासाठी महिला व बाल विकास विभागाकडून अपात्र लाभार्थ्यांची फेरपडताळणी केली जाणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, जे अपात्र ठरलेले लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी परत एकदा फेरपडताळणी केली जाणार आहे. तर पुढे पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे अशापैकी राज्यस्तरावर करण्यात आलेल्या छाननीमध्ये अपात्र आढळलेल्या लाभार्थ्यांची पडताळणी केली जाणार आहे. महिला व बाल विकास विभागाकडून फेरपडताळणीचे काम सुरू करण्यात आले असून अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांनी पडताळणीस थोडासा प्रतिसाद द्यावा असे आवाहन विभागामार्फत करण्यात आलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या महिलांना योजनेचा लाभ देणे तात्पुरते थांबवण्यात आलेले आहे. मात्र लाभ थांबविण्यात आलेल्या लाभार्थ्यांमध्ये आधार कार्डप्रमाणे एकवीस वर्ष पेक्षा कमी अथवा एक पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिला या लाभार्थ्यांचा समावेश आहे. याशिवाय रेशन कार्डनुसार ज्या कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळत आहे अशा कुटुंबात महिलांचा प्रामुख्याने समावेश आहे. संबंधित लाभार्थ्यांचे या संदर्भात तसेच दोनपेक्षा जास्त लाभ घेत असलेल्या कुटुंबामध्ये लाभार्थ्यांची महिला व बालविकास विभागाकडून पडताळणी सुरू आहे. या पडताळणीनंतर जे लाभार्थी पात्र असतील त्यांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो यामध्ये या पडताळणीनंतर जे लाभार्थी पात्र असतील त्यांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा पुन्हा लाभ सुरू करण्यात येणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की याकरिता ज्या लाभार्थ्यांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिळणारा लाभ तात्पुरता बंद झालेला आहे अशा महिला लाभार्थी यांनी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन यामध्ये रायगड जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता यामध्ये मित्रांनो की यामध्ये अपात्रतेचे निकष काय आहेत. तर यामध्ये ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे, तसेच किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत. लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणी आहे, तर अशा लाभार्थ्यांना या असे अपात्रतेचे निकष आहेत. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरलेल्या महिलांसाठी एक मोठी गुड न्यूज आपण पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता काही पडताळणीनंतर परत लाभ मिळणे बंद झालेल्या अशा महिलांना हा परत लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.